तुमची ई केवायसी पेंडिंग आहे किंवा त्यात काही चुका झाल्या आहेत, तर आता काळजी करू नका, कारण राज्य सरकारने एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्यांच्या ई केवायसीमुळे पैसे अडकले आहेत, त्यांच्यासाठी आता एक नवीन आणि सोपा मार्ग मोकळा झाला आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट, ही प्रोसेस केवायसी नक्की कशी होणार आहे आणि तुम्ही आजच काय करायचं आणि काय नाही, हे समजून घेणे खूप गरजेचे आहे, नाहीतर काम होणार नाही. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर माहिती. सगळ्यात आधी आनंदाची बातमी म्हणजे मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय की ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी काही कारणास्तव चुकली होती किंवा अपूर्ण होती, त्यांना आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण आता हे काम तुम्ही ऑनलाईन करायचं नाहीये, तर हे काम आता अंगणवाडी सेविकांमार्फत होणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रत्येक गावातील किंवा भागातील त्रुटी असलेल्या महिलांच्या याद्या आता अंगणवाडी सेविकांकडे पाठवल्या जाणार आहेत. त्यांना स्थानिक पातळीवर तुमची ई केवायसी करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. पण इथेच एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेचच आज किंवा उद्या अंगणवाडी सेविकांकडे धाव घेऊ नका, गर्दी करू नका, कारण या याद्या जिल्हाधिकारी कार्यालयातून खाली अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचायला अजून साधारणतः पाच ते सहा दिवसांचा वेळ लागू शकतो. जोपर्यंत त्यांच्या हातात यादी येत नाही आणि त्यांना वरून सूचना येत नाही, तोपर्यंत त्या तुमची कोणतीही मदत करू शकणार नाहीत. त्यामुळे थोडा संयम ठेवा, पाच ते सहा दिवस वाट पहा. आता पुढची प्रोसेस काय असेल? जेव्हा अंगणवाडी सेविकांकडे यादी येईल, तेव्हा त्या स्वतः तुम्हाला कॉल करतील किंवा माहिती देतील. तुम्हाला पोर्टलवर जाऊन तक्रार करायची गरज नाही किंवा कोठेही आंदोलन करायची गरज नाही. जेव्हा तुम्हाला बोलावले जाईल, तेव्हा तुम्हाला तुमची ओळख पटवण्यासाठी काही कागदपत्रे द्यावी लागतील. यात मुख्यत्वे एक, तुमचं आधार कार्ड, दोन, तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड, तीन, रेशन कार्ड, चार, आणि जर पती किंवा वडील हयात नसतील तर त्यांचा मृत्यू दाखला. ही कागदपत्रे तयार ठेवा. अंगणवाडी सेविका या कागदपत्रांची पडताळणी करतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कामाला थोडा वेळ लागू शकतो, कारण त्रुटी असलेल्या बहिणींची संख्या जास्त आहे. त्यामुळे कदाचित जानेवारी महिना किंवा फेब्रुवारी महिना सुद्धा या प्रोसेसमध्ये जाऊ शकतो. सरकारने हा निर्णय यासाठी घेतला आहे की पोर्टलवर बहिणींकडून पुन्हा चुका होऊ नयेत. अंगणवाडी सेविका स्वतः कागदपत्रे तपासतील, त्यामुळे चुका होणार नाहीत. आणि तुम्ही जर खरोखर पात्र असाल तर तुमचे अडकलेले पैसे आणि पुढचे हप्ते तुम्हाला नक्की मिळतील. त्यामुळे थोडी प्रतीक्षा करा, कागदपत्रे रेडी ठेवा आणि अंगणवाडी सेविकांच्या सूचनेची वाट पहा. जाता जाता मला कमेंट करून नक्की सांगा, तुमचे एकूण किती महिन्यांचे हप्ते यायचे बाकी आहेत? दोन महिन्यांचे की त्यापेक्षा जास्त? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, म्हणजे आपल्याला कळेल की किती बहिणींचे पैसे अजून यायचे आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.